औरंगाबाद येथील आर एस एसच्या कार्यालयावर वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा. जालन्याहून वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोर्चासाठी रवाना. वंचितचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्ते रवाना. आर एस एसच्या सभासद नोंदणी विरोधात वंचित बहुजन आघाडीकडून औरंगाबाद येथील आर एस एसच्या कार्यालयावर मोर्चा काढला जातोय. दरम्यान आर एस एस मुर्दाबादच्या घोषणा देत वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते गाड्यांचा ताफा घेऊन मोर्चासाठी रवाना झालेत. औरंगाबाद येथील क्रांती चौकमध्ये आर एस एसच्या कार्यालयावर हा मोर्चा काढला जातोय. तर वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर या मोर्चाला उपस्थित राहणार आहेत. आर एस एस दोन समाजात वीज पसरवण्याचं काम करत असून संविधान विरोधी असल्याची विस्फोटक प्रतिक्रिया वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी दिली. दरम्यान आर एस एसवर बंदी घालावी, संघाच्या सभासद नोंदणीला वंचितचा विरोध आहे, या प्रमुख मागणीसाठी मोर्चा काढला जात असल्याचं लहाने यांनी म्हटलंय.
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. आज सब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा विजू भाऊ लहाने तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. युवा अध्यक्ष युवा भाऊ लहाने तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. वंचित बहुजन आघाडीचा बाळा सब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. बाळा सब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. मनुवाद के विरोध में हल्ला बोल, हल्ला बोल, बोल दलिता हल्ला बोल, लाठी लेके हल्ला बोल, काठी लेके हल्ला बोल, बंदूक लेके हल्ला बोल, अरे मनुवाद पे हल्ला बोल, अरे आर एस एस पे हल्ला बोल, अरे आर एस एस पे हल्ला बोल, मोहन भागवत पे हल्ला बोल, मोदी पे हल्ला बोल, फडणवीस पे हल्ला बोल, बोल दलिता हल्ला बोल, लाठी लेके हल्ला बोल, काठी लेके हल्ला बोल, अरे बंदूक लेके हल्ला बोल, बोल दलिता हल्ला बोल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आज तुम्ही मोर्चा घेऊन चाललात, कुठे चाललात, काय
आज आम्ही संभाजीनगर औरंगाबादला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी मोर्चा काढत आहे. अं, क्रांती चौकामध्ये, औरंगाबादच्या क्रांती क्रांती चौकापासून तर आर एस एस च्या कार्यालयावर बाबा पेट्रोल पंप इथं आमचा वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा आहे आणि त्या मोर्चाला आम्ही इथून हजारो कार्यकर्ते या ठिकाणी चाललेलो आहे. आम्ही चाळीस गाड्या जालन्यातून लावलेल्या आहे, चाळीस गाड्या घेऊन इथे चाललेलो आहे.
काय कारण आहे तुम्हाला की आर एस एसच्या
आर एस एस संघाने जे वीज पेरण्याचं काम विद्यालयामध्ये, ज्या विद्यालयामधून लेकरांना काही शिकून कलेक्टर व्हावं, I S व्हावं, अशा ठिकाणावर आर एस एस त्याला वीज पेरण्याचं काम करत आहे. चुकीच्या मार्गावर या देशाला, राज्याला घेऊन इथला आर एस एस चालू आहे. त्या आर एस एस ला बंदी घालावा, आर एस एस ला बंदी घालावा म्हणून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना हाक दिलेली आहे.
या मराठवाड्यातल्या संभाजीनगर औरंगाबादला त्यांनी हाक दिलेली आहे. त्या हाकीला ओ देऊन आम्ही या जिल्ह्यातून सगळे चाललेलो आहे. आणि मराठवाड्यातून नसून तर महाराष्ट्रामधून तिथे लोक येणार आहे. पोलिसांनी कोणतीही बंदी घातली असली, पोलिसांनी कोणतीही परमिशन नाकारली असेल तरीही वंचित बहुजन आघाडी मोर्चाला जाणार. कोणता गुन्हा दाखल होईल त्याला काही बकसणार नाही. कुठं रस्त्यात आमच्या गाड्या अडवायच्या धमकी देतात आम्हाला पोलीस, आम्ही कुठं घाबरत नाही. आम्ही जाणार म्हणजे जाणार. आणि आर एस एस संघाला बंदी घालायला पाहिजे. हरामखोर आर एस एस संघ आहे ते की वारंवार या ठिकाणी लोकांवर अन्याय अत्याचार करतात आणि तिथे कॉलेजमध्ये जाऊन या ज्या विद्यालयामध्ये लेकरं शिकून I S collector व्हायला पाहिजे त्या विद्यालयामध्ये जर ते स- समाजाचा देश देशाच्या विरोधात जर वीज पेरायचं काम करत असेल, संविधानाच्या विरोधात काम करत असेल, संविधानाचा झेंडा सुद्धा त्याला, किंवा भारताचा झेंडा सुद्धा त्याला मान्य नाही त्या आर एस एसला. त्या आर एस एसला काय तुम्ही ह्यो कशासाठी लाड चालू आहे? कारण की मुख्यमंत्री सुद्धा आर एस एस संघाचा आहे. आमचं म्हणणं आहे की मुख्यमंत्री बाकीच्या गोष्टीवर तुम्ही सगळ्या याच्यावर बंधन घालता, त्या आर एस एसला केरळमध्ये आता बंधन आलेलं आहे. आर एस एस संघाला या राज्यामध्ये बंधन घालावं याच्यासाठी वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरत आहे. विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, जालना.